सकाळचा नाश्ता हा दिवसभरातील सर्वात महत्त्वाचा आहार आहे. तो तुम्हाला दिवसभर ऊर्जा देतो आणि शरीराला आवश्यक पोषक तत्वे पुरवतो. अशाच नाश्त्याबद्दल आपण काही टिप्स बघूया. एक, पौष्टिक पदार्थांचा समावेश करा, जसे की पोहे, उपमा, ओट्स, दलिया, ज्वारीचे नाचणीचे धपाटे तसेच डाळींचे डोसे यासारख्या पूर्ण धान्याचा नाश्त्यात समावेश करा. यामध्ये भरपूर फायबर्स आणि ऊर्जा देखील असते. तसेच प्रोटीन्स, उकडलेली अंडी, पनीरचे, हरभऱ्याचे कटलेट, मूग मटकी यांची उसळ यांसारख्या प्रोटीनयुक्त पदार्थांचा नाश्त्यात समावेश करा. हे पोट भरलेले ठेवतात आणि स्नायूंच्या वाढीसाठी मदत करतात. तसेच फळे, केळी, आंबा, डाळिंब, पपई, द्राक्षे, सफरचंद यासारखी ताजी फळे खा. यामध्ये भरपूर प्रमाणात विटामिन्स, मिनरल्स आणि नैसर्गिक साखर असते. यामुळे शरीराला इन्स्टंट energy मिळते आणि इम्युनिटी देखील वाढते. तसेच दुधाचे पदार्थ, एक ग्लास दूध, दही किंवा ताक हे नाश्त्यासोबत नक्की घ्या. त्यामुळे कॅल्शियम आणि विटॅमिन्स देखील मिळतात. दोन, नाश्ता बनवताना कमीत कमी तेलाचा वापर करा. त्याऐवजी तुम्ही भाजून म्हणजेच रोस्ट करून किंवा वाफवून म्हणजेच स्टीम करून पदार्थ बनवू शकता. उदाहरणार्थ ओट्सचा उपमा, पनीरची भुर्जी वगैरे. तीन, भाज्यांचा वापर. नाश्ता बनवताना त्यामध्ये जास्तीत जास्त भाज्यांचा वापर करा. उदाहरणार्थ पोहे, उपमा, ऑमलेट, सँडविच किंवा धपाटे बनवताना त्यात भरपूर भाज्या घाला, जसे की कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची, गोबी, बीट, पालक घाला. यामुळे नाश्ता अधिक चवदार तर बनतोच, त्याशिवाय अधिक पौष्टिक बनतो. चार, साखरेचे प्रमाण कमी करा. नाश्त्यामध्ये साखरेचे प्रमाण कमी ठेवा. गोड पदार्थांऐवजी नैसर्गिकरित्या गोड असणाऱ्या फळांचा समावेश करा. तसेच चहामध्ये देखील साखरेऐवजी गुळाचा वापर करा. गुळाचा चहा बनवतानाची एक टीप म्हणजे चहा पूर्ण बनवून झाल्यावर गॅस बंद झाल्यानंतरच त्यामध्ये साखरेऐवजी गूळ घाला, म्हणजे चहा खराब होणार नाही. तसेच सकाळच्या चहामध्ये बिस्किटांचा वापर थोडासा कमी करा आणि त्याऐवजी फळे खाऊन नैसर्गिक साखरेचे प्रमाण वाढवा. पाच, जास्तीत जास्त पाणी प्या. सकाळच्या नाश्त्यासोबत किंवा त्याआधी एक ग्लास पाणी पिणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. सहा, नाश्त्यामध्ये नट्स आणि बियांचा समावेश. बदाम, अक्रोड, सूर्यफुलांच्या बिया तसेच चिया सीड्स यांसारखे नट्स आणि सीड्स हे healthy फॅट्ससाठी उपयोगी ठरतात, तसेच प्रोटीन्स आणि फायबर्सचा देखील चांगला स्रोत ठरतात. सात, योग्य वेळी नाश्ता करा. सकाळचा नाश्ता शक्यतो नऊ वाजेपर्यंत करावा असे तज्ज्ञ लोक सांगतात. तसेच सकाळचा नाश्ता न चुकता करावा, कारण तो दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतो. या टिप्स वापरून तुमचा सकाळचा नाश्ता जास्तीत जास्त healthy कसा बनेल या गोष्टींकडे नक्की लक्ष द्या.